हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोड ताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर येथे श्रेया श्रेयाला शाळेत जायचं होतं, तर तिची टिफिनची तयारी चालू चालू होती इथे. तर भाजीपोळी खायचा कंटाळा येतो लेकरांना, तर मग तिच्यासाठी आज मी बनवलं होतं ब्रेड सँडविच बनवायचे होते मला. ब्रेड पकोडे पण म्हणतात त्याला. तर मी बटाटे शिजवून घेतले अगोदर, वाफून घेतले बटाटे आणि त्यानंतर मग त्याची भाजी बनवली. आणि ब्रेड होते आणलेले, तर ते ब्रेडला ती भाजी म्हणजे कांदा न टाकता ती भाजी बनवली होती मी. तिला कांदा आवडत नाही तर जिरा आणि मोहरी टाकूनच भाजी बनवली होती. तर भाजी बनवल्यानंतर ती थोडीशी थंडी हो म्हणजे थंड होण्याकरता ठेवली आणि त्यानंतर मग इथे ब्रेड आहे, तर ते ब्रेड अशा पद्धतीचे कापून घेतले आणि त्या ब्रेडमध्ये अशी भाजी भरली, त्या त्यावरती भाजी लावली. तर आणि बेसन घेतलं घेतलं होतं मी इथे, बेसन भिजू घातलं, तर ते दहा पंधरा मिनटं भिजत ठेवलं होतं. छान असं भिजल्यानंतर मग मी इथे ब्रेड म्हणजे ब्रेड घेतले आणि त्यावरती भाजी टा टाकली आणि अशा पद्धतीचे असे त्रिकोणी आकाराचे कापून घेतले. तर खूप छान लागते आणि लेकरं पण आवडीने खातात अशा पद्धतीने. तर कधी कधी लेकरांना असं आवडतं, तर मग आपण कधीमध्ये असं भाजी न भाजी पोळी न करता असं डब्यात डब्यामध्ये दिले तर लेकरं पण आवडीने खातात आणि त्याला प त्यांना पण असं चेंज म्हणून छान वाटतं कधी कधी. तर बटाट्याची भाजी मी ब्रेडला लावली आणि ती बेसन बेसन लावून घेतलं, म्हणजे बेसनामध्ये बुडवून घेतलं आणि ते तेलामध्ये फ्राय करण्यासाठी सोडलं. तर एका साईडनंच असं त्याला तळू द्यायचं आहे, फ्राय होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मग पलटी करायचं आहे ते. तर खूप छान टेस्ट लागतात आणि कांदा असल्यावर तर आणखीनच भारी लागतात, पण आता तिला कांदा आवडत नाही त्यामुळे तिला मी तसंच बनवून दिलं होतं. खूप छान टेस्टी झाले होते ब्रेड पकोडे. तर तिथे मग इथे मी अशा पद्धतीने एक बनवला होता, म्हणजे अगोदर दाखवला त्या पद्धतीने. आणि मग नंतर तिला डब्यामध्ये न्यायचं होतं, तर मग डब्यामध्ये म्हणजे बसले नसते तसे, तर मग मी असे एका ब्रेडचे चार काप करून तशा पद्धतीने केले होते. आणि त्यानंतर मग तिने म्हणजे घरी खाल्ले आणि डब्यामध्ये पण नेले होते शाळेत, तर खूपच आवडले तिला. त्यानंतर मग मी जे अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं होतं की जी साडी होती मीशोवरती बोलवलेली त्या ताईंनी, तर त्यांचं कस्टमरचं ब्लाऊज होतं, तर ते त्यांनी शिवायला घेतलेलं होतं. तर माझं शिवून झालेलं होतं, मी तो काही म्हणजे पूर्ण व्हिडिओ घेतला नाही शिवण्याचा.
आणि मग मी फिटिंग म्हणजे फिटिंग राहिलेली होती माझी, तर मग आता मी येथे फिटिंग करत होते. तर त्यांचं बेताचं ब्लाऊज होतं, तर त्यावरती मी हे करून फिटिंग करत होते मापे घेऊन. तर साडेसातशे त्यांची बाहीचा घेर होता. ब्लाऊज मोठं होतं खूप. पंधरा इंच ब्लाऊज होतं लांबी ब्लाऊजची आणि छातीचं माप होतं त्यांचं अकरा होतं, म्हणजे चौवेचाळीस इंच छातीचं माप होतं. तर म्हणजे अकरा इंच असं शिवून अकरा इंच येत होतं ते. मग तर अकरा इंच घेतलं ते छातीचं माप अकरा इंच आणि बाहीचा घेर साडेसात इंच होता म्हणजे फिटिंगचा. आणि नंतर मग कंबर पण त्यांची अशी म्हणजे मापे ठेवून जो आपला मोंढा असतो त्याचा पण घेर दहा इंच होता म्हणजे फिटिंगचा. आणि मग नंतर मी असं म्हणजे क्रॉसपट्टीचं असं माप ठेवूनच मग फिटिंग करत होते. आणि म्हणजे अशा रेष ओढून घेतली फिटिंगची आणि इथे माझी फिटिंग चा चालू होती करणं. तर खूप मोठं ब्लाऊज होतं आणि मोठं ब्लाऊज असलं तेवढं पण शिवायला जास्त टाईम लागतो. तर इथे मी फिटिंग करून घेत होते. तर खूप टाईम लागतो मोठं ब्लाऊज असलं तर, आणि छोटं मग असलं तर मग म्हणजे लहान साईजचं असलं तर टाईम थोडा कमी लागतो. तर इथे फिटिंग चालू होती आणि साधं फोरटक्सचं ब्लाऊज होतं हे, काठपदर साडीवरचं. आणि त्यांचा मागचा गळा म्हणजे लहानच होता, त्यांना असं जास्त मोठाले आवडत नाही गळे, तर मग लहानच घेतला होता मी. आणि फोर टक्स ब्लाऊज होतं हे. तर शिवण्यात खूप छान आलं होतं. तर इथे पूर्ण झालेलं होतं माझं ब्लाऊज, फिटिंग झाली होती आणि हुका लावायच्या राहिल्या होत्या. तर म्हटलं आता अगोदर म्हणजे पूर्ण हे व्हिडिओ बनवून आणि नंतर मग त्याचे हुका लावणार होते मी. तर खूप छान आलं शिवण्यात. ब्लाऊज माझे म्हणजे फिटिंगला पण छान बसतात, कस्टमर आवडीने घालतात. आणि फक्त टाईम लागतो मला, म्हणजे शिवायला टाईम लागतो. म्हणजे एका दिवसात मी दोन आमचे सगळे कामं करून असे दोन ब्लाऊज शिवत असते दिवसभराचे. व्यवस्थित असतात माझे असे म्हणजे फिटिंगची शिलाई शिलाई पण खूप छान असतात. तर इथे ब्लाऊज झालं होतं माझं पूर्ण.
तर आता त्यांनी दुसरे पण ब्लाऊज टाकलेले होते, तर मग ते पण मला शिवून द्यायचे होते त्यांना. तर आता हे कंप्लीट झाले एक. त्यांनी जवळपास त्यांचे चार पा चार ते पाच ब्लाऊज आहे आता दिवाळीचे टाकलेले. तर मला ते पूर्ण त्यांचे कंप्लीट करून द्यायचे होते. आणि या ब्लाऊजवर वर साडी पण होती पिको फॉल करण्यासाठी, तर ती पण मला द्यायची होती त्यांना. तर चला असं भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओ.